ह्या एक्झरसाईजने हाताचे फॅट कमी होतात व साईड फॅट पण कमी होतात. उजवा हात सरळ स्ट्रेट, डाव्या हाताने स्पर्श करायचा आहे उजव्या हाताला. Counting ten, one two three four five six seven eight nine ten. Holding holding full stretch. उजवा हात असेल तर डाव्या बाजूला फुल स्ट्रेचिंग. श्वास भरून घ्या. तोच हात उजवा हा डावा हात उजव्या हाताला स्पर्श करत डावीकडे घ्यायचा आहे. काउंटिंग टेन ते फिफ्टीन याच्या. One two three four five six seven eight nine ten. Ten होल्डिंगमध्ये तिथल्या तिथं मागे हाताला पुश करत राहायचं आहे, जेणेकरून लवचिकता वाढते हाताची. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. आता यानंतर same opposite. One two three four five. समजा तुमचा हात जर दुखत असेल तर तुम्ही तोच हात वॉलला लावून वॉलचा आधार घेऊन तुम्ही करू शकता. Six seven eight nine ten. Holding. One two three four five six seven eight nine ten. Relax. डावा हात तसा सरळ स्ट्रेट, उजवा हात स्पर्श करायचा, उजवीकडे टर्न करायचं आहे, कमरेतून twisting. One two three four five six seven eight nine ten. Holding. बॅकची holding. तोच हात मागे सतत पुश करायचा आहे. यामध्ये पण काउंटिंग टेन घ्यायचं आहे. जेवढं पुश करचाल तितके तुमची लवचिकता वाढेल. आता श्वास भरून घ्या. दोन्ही हात बॅकला. One two three four five six seven eight nine ten. Holding. One two three four five. Open close बॅकनं. One two three four five six seven eight nine ten.
Eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen. Relax. यानंतर दोन्ही हात ढिलं सोडून द्या. सतत कंटिन्यू फिंगर्स हलवत राहा फास्टमध्ये. आता दोन्ही हात गोल फिरवून one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. Same opposite. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. श्वास भरून घ्या. Same opposite. One.